नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed CETचा निकाल लागलेलाच आहे. स्कोअर कार्ड या टॅबवरती तुम्हाला हा निकाल पाहता येईल. आता कॅप प्रोसेस आहे, साधारणतः 15 दिवसांमध्ये तरी सुरू होणार नाही आहे. 15 दिवसांनंतर याचं शेड्यूल येईल आणि त्याच्यानंतर कॅप प्रोसेस सुरू होणार आहे. या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती देणारच आहोत. तत्पूर्वी कॅप प्रोसेस सुरू होण्यापूर्वी तुमच्याकडे कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे असणे गरजेचे आहेत या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या की ही मागच्या वर्षीचे CETचा जो फॉर्म आहे तर याची इमेज आहे. तर याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी अशाच प्रकारची कागदपत्रे तुम्हाला सबमिट करावी लागतात. ऑनलाईन अपलोड करायचे आहेत, कुठेही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्याची गरज नाही. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बाब म्हणजेच ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो CETचा मागच्या वर्षी मागण्यात आला होता, दरवर्षीच मागण्यात येतो. तर हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तर यासाठी तुम्हाला CETच्या पोर्टलवरती लॉग इन करायचा आहे आणि येथे पाहू शकता की CET registration या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता की हायर एज्युकेशन येथे पाहू शकता की हायर एज्युकेशन येथे MH B.Ed general आणि ELCT या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फॉर्म पाहायला मिळेल आणि येथे प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवर क्लिक करून तुम्हाला जो फॉर्म आहे तो तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर अशा प्रकारे हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला इथे प्रिंट काढून म्हणजे तुम्ही PDF स्वरूपात डाउनलोड करून देखील ठेवू शकता. तर हा फॉर्म डाउनलोड करून ठेवायचा आहे जेणेकरून कॅप प्रोसेसमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. पुढे साईटचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आत्ताच हे डाउनलोड करून ठेवायचं आहे. यानंतर पुढचं महत्त्वाचं सर्टिफिकेट पाहू शकता, CET score card. जो CETचा निकाल लागला तर याचं स्कोअर कार्ड देखील तुम्हाला PDF किंवा JPG किंवा PNG यापैकी अनेक जे फॉर्मॅट दिले आहेत यापैकी एका फॉर्मॅटमध्ये तुम्ही हे डॉक्युमेंट डाउनलोड करून ठेवू शकता. याच्यामध्ये डोमासाईल सर्टिफिकेट, त्यानंतर जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, याच्यामध्ये कम्युनिटी, याच्यामध्ये लक्षात घ्या की जन्मतारखेचा पुरावा, याच्यामध्ये डोमासाईल, बर्थ सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा प्रतिष्ठित व्यक्ती असतील यांच्याकडील कोणताही एक दाखला तुम्ही जोडू शकता. त्यानंतर जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात यांना कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावे लागते. तर लक्षात घ्या की तर याचबरोबर जे विद्यार्थी कॅटेगरी अंतर्गत येतात यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देखील कंपल्सरी असणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, यांना ॲडमिशन प्रोसेसपर्यंत तुम्हाला पावती असेल तर ती चालते, परंतु कॉलेजमध्ये ज्यावेळी प्रवेश मिळतो त्यावेळी मात्र तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागते. त्यानंतर जे त्यांचे नॉन क्रिमिनल अंतर्गत जे विद्यार्थी येतात यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र 2026 मार्च जे आहे पुढील वर्षांचा तर मार्च अखेरपर्यंत वैध असणार चालणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या 10वीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट लागतं, त्यानंतर 12वीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट लागतं आणि त्यानंतर लक्षात घ्या की statement of marks of graduation म्हणजेच पदवी उत्तीर्ण झाल्याचे सर्टिफिकेट, म्हणजेच येथे पाहू शकता की कन्व्हर्जन सर्टिफिकेट देखील प्रॉपर तुम्हाला अपलोड करायचं आहे. येथे PDF format दिला जातो. लवकरच डिग्रीचा जो ग्रॅज्युएशनचा कन्व्हर्जन फॉर्मॅट कसा तयार करायचा याची माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. आणि याचबरोबर पाहू शकता की जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर या संदर्भातले दाखले तुम्ही देऊ शकता. तर हे झाले क्वालिफिकेशन संदर्भात आणि त्याचबरोबर ओळखीचा पुरावा देखील तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करावे लागते. याच्यामध्ये Aadhaar card, PAN card, driving licence किंवा इतर समतुल्य डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जर कागदपत्रे नसतील तर मात्र रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत जे विद्यार्थी असतील त्यांना जो लाभ मिळतो तो लाभ मात्र मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर कागदपत्रे काढून घ्या. जर कागदपत्रे नसतील तर रिसिप्ट तरी अपलोड करून घ्या. जर कागदपत्रे नसतील तरी पावती तरी मिळवून घ्या, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर कॅप प्रोसेस संदर्भात अद्याप शेड्यूल आले नाही आहे. साधारणतः 15 दिवस तरी ही कॅप प्रोसेस सुरू होणार नाही. याचं शेड्यूल प्रसिद्ध होईल आणि त्याच्यानंतरच ही कॅप प्रोसेस सुरू होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.